नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्समध्ये जाधव सर आणि जाधव मॅडमनी खरेदी केलेली आहे, म्हणजे गौरी गणपतीची गौरीसाठी तोडे आणि गौरीसाठी अगदी सोन्याची नथ बघू शकता. तर मॅडम, कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे अं, म्हणजे सर्व्हिस किंवा डिझाईन त्याच्याबद्दल काय बोलाल?
यांचं कलेक्शन खूप छान आहे. अजून मला वाटते की सगळ्यांनी यावं इकडे, अजून यांचं कलेक्शन बघावं.
धन्यवाद.
मला तर आवडलं आहे, खरेदी करावं. अजून मी तोडे अजून नथ घेतली आहे, खूप सुंदर डिझाईन आहे. मला वाटते की सगळ्यांनी यावं इकडे, अजून खरेदी करावं.
धन्यवाद. जाधव सर, तुम्ही काय आमच्याबद्दल म्हणजे सर्व्हिसमध्ये काय चेंजेस किंवा काही चुकी किंवा काही आमच्या सुधारणा करणे, कारण तुमच्यासारख्या मोठ्या लोकांकडनंच आम्हाला काही चुका दिसून येतात आणि ते आम्ही परत ॲक्युरेट करण्याचा प्रयत्न करतो. तर तसं सांगा, काय म्हणजे सुधारणा अशी करावी, काय चूक वाटतीये किंवा काही बरोबर आहे ते अजून तुमच्या दृष्टीने काय सांगू शकाल?
तसं पाहिलं तर सर्व्हिसच्या बाबतीत काही शंकाच नाही आहे.
Thank you. <laughs>
कारण आम्ही तुमच्याकडे डिझाईन्स वगैरे आम्ही बघितले, खूप छान आहे. बाहेर जसं आपण मार्केटमध्ये वगैरे बघतो त्याच्यापेक्षा खूप सारे चांगल्या डिझाईन्स वगैरे आहेत ते आणि रेट्स वाईज वगैरे पण चांगलं रिझनेबल वगैरे आहे आणि तुमचं प्रेझेंटेशन वगैरे आम्हाला खूप आवडलं.
मनापासून धन्यवाद.
खूप छान.